दसरा नेमका कधी आहे? 1 ऑक्टोबरला की 2 ऑक्टोबरला? हा प्रश्न अनेकांना पडलाय. चला हा संभ्रम दूर करूया आणि दसऱ्याच्या या पवित्र सणाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दिवाळीच्या आधी येणारा वाईटावर चांगल्याच्या विजयाचा, शौर्याचा आणि नवीन प्रारंभाचा प्रतीक असलेला दसरा अर्थात विजयादशमी हा सण आपल्या जीवनात नवी ऊर्जा घेऊन येतो. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला विजयादशमी साजरी केली जाते. यावर्षी म्हणजे 2025 मध्ये दशमी तिथी 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:01 सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:10 समाप्त होईल. उदय तिथीनुसार दसरा म्हणजेच विजयादशमी 2 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारी साजरा केला जाणार आहे. दसरा साजरा करण्यामागे दोन मुख्य पौराणिक कथा आहेत. पहिली आणि सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान श्रीरामचंद्रांनी याच दिवशी लंकापती रावणाचा वध करून असत्यावर सत्याचा विजय मिळवला होता. दुसरी कथा म्हणजे देवी दुर्गेनं 9 दिवसांच्या घनघोर युद्धानंतर महिषासूर राक्षसाचा वध याच दिवशी याच तिथीला केला होता. म्हणूनच हा दिवस विजयादशमी म्हणून ओळखला जातो, जो वाईट शक्तींचा नाश आणि चांगल्याचा विजय दर्शवतो. या वर्षीच्या दसऱ्याला अनेक शुभयोग जुळून आले आहेत, ज्यामुळे हा दिवस आणखी फलदायी ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी दिवसभर रवियोग प्रबल राहील, ज्यामुळे जीवनात सकारात्मकता आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. यासोबतच सुकर्मयोग आणि धृतियोग देखील तयार होत आहेत, जे कोणतेही शुभकार्य सुरू करण्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जातात. आता दसऱ्याच्या दिवशी कोणते शुभ मुहूर्त असणार आहे बघूया. दसऱ्याच्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबर रोजी विजय मुहूर्त दुपारी 2:09 ते दुपारी 2:56 असणार आहे. हा तब्बल 47 मिनिटांचा कालावधी नवीन कामाची सुरुवात, पूजा आणि शुभ कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. त्यानंतर अपराह्न पूजेची वेळ आहे दुपारी 1:21 ते दुपारी 3:44. या कालावधीत पूजा, शस्त्रपूजा आणि इतर धार्मिक कार्य करणं विशेष पुण्य आणि यश देणारं ठरतं. शस्त्रपूजेसाठी विजय मुहूर्त दुपारी 2:09 ते दुपारी 2:56 उत्तम राहणार आहे. आता रावण दहन नेहमी प्रदोष काळात केलं जातं, जो सूर्यास्तानंतर सुरू होतो. 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:05 सूर्यास्त होईल, त्यानंतरच रावण दहन करता येणार आहे. आता पाहूया दसऱ्याच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये. तर दसऱ्याला शस्त्रपूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. आपल्या घरातील शस्त्र, अवजारं, वाहन, पुस्तकं आणि व्यवसायाची साधनं याची पूजा करावी. यामुळे व्यवसायात भरभराट आणि कामात यश मिळण्यास मदत होते असं सांगितलं जातं. त्यानंतर सीमोल्लंघन. दसरा म्हणजे सीमोल्लंघनाचा दिवस असतो. परंपरेनुसार गावाच्या सीमेबाहेर जाऊन शमी किंवा आपट्याच्या वृक्षाची पूजा केली जाते. आजच्या काळात आपण आपल्या विचारांच्या सामाजिक विषमतेच्या सीमा ओलांडून प्रगतीकडे एक पाऊल टाकू शकतो.
याचबरोबर महाराष्ट्रात दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकांना देण्याची प्रथा आहे. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि संबंध दृढ होतात. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी कोणतेही नवीन कार्य, व्यवसाय किंवा शिक्षण सुरू करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी आरंभ केलेल्या कामातही यश मिळतं असंही म्हटलं जातं. आता उत्तर भारतात आणि अनेक ठिकाणी रावणासोबत कुंभकर्ण आणि मेघनाथ यांच्या पुतळ्याचं दहन केलं जातं. हे वाईट विचारांचा आणि नकारात्मकतेचा नाश करण्याचे प्रतीक आहे. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून, देवी सरस्वतीची पूजा करून धन आणि समृद्धीसाठी शिवाय ज्ञानासाठीही प्रार्थना केली जाते. या गोष्टी आपण दसऱ्याच्या दिवशी नक्कीच करू शकता. आता या दिवशी काय करू नये तर दसरा हा सकारात्मकतेचा आणि विजयाचा सण आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही नकारात्मक विचार किंवा कृती टाळावी. इतरांबद्दल वाईट बोलणं किंवा वाईट करणं टाळावं. अगदी सणासुदीच्या काळात घरात किंवा समाजात कोणत्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी. शांतता आणि सलोखा राखण्याचा प्रयत्न करावा. जरी दसरा अत्यंत शुभ असला तरी मांसाहार आणि मद्यपान यांसारख्या तामसिक गोष्टीपासूनही या दिवशी दूर राहणं हिताचं ठरू शकतं. जर तुम्ही धार्मिक विधी करत असाल तर या गोष्टी प्रामुख्यानं नक्कीच पाळाव्यात. दसरा हा केवळ एक सण नाही तर तो आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्याचा, आत्मविश्वासाने पुढे जाण्याचा आणि आपल्यातील वाईट प्रकृतींवर विजय मिळवण्याचा प्रेरणादायी दिवस आहे. या दिवशी केलेल्या शुभ कार्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि यशाची दारं उघडतात. आपट्याच्या पानांच्या देवाणघेवाणीतून आपण केवळ सोन्याचीच नाही तर प्रेम, सद्भावना आणि एकोप्याची देवाणघेवाण करतो. हा दिवस आपल्याला हेच शिकवतो की जीवनात कितीही अंधार असला तरी सत्य आणि सद्गुण शेवटी याचाच विजय होतो. तर मंडळी, आपण दसरा कसा साजरा करणार आहात कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपापल्या भागातील दसऱ्याच्या प्रथा परंपराही शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी आध्यात्मिक माहितीसाठी लोकमत भक्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.